नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत प्रोटिन्सयुक्त आणि अतिशय हेल्दी असा नाश्ता. चला तर मग बघू कसा करायचा. आपण करणार आहोत हेल्दी आप्पे किंवा डोसे किंवा उत्तप्पे, धिरडी, तुम्ही काहीही करू शकता. यामध्ये तुम्ही सगळी कडधान्य म्हणजे मटकी, मूग, डबल बी, पावटा, हुलगा, हरभरा अशी सगळी एक दिवस भिजत घालायची आहेत. भिजत घातल्यानंतर ती भिजली की बांधून ठेवायची आहेत. त्याला असे मोड आले पाहिजेत. हे बघा, इथं मी एक एक कडधान्य तुम्हाला दाखवते. हरभरा आहे, हुलगा आहे, डबल बी आहे. तर अशी सगळी धान्य भिजून झाली, मोड आले की मग आपल्याला पाहिजे त्या भाज्या. साधारण मुलं बीट गाजर खात नाहीत, तर गाजर बीट साल काढून धुवून किसून घ्यायचं आहे. पालकाची पानं छानपैकी बारीक वाटून घ्यायची आहेत आणि वरनं आपल्याला त्याच्यामध्ये पनीर घालायचं आहे किंवा तुम्ही आत पण पनीर घालू शकता. इथे वरनं पनीर घातलं आहे, किसून घातलेलं आहे आणि उत्तप्प्यावर पण मी पनीर घातलेलं आहे. तुम्ही चीजसुद्धा घालू शकता, कारण ते मुलांना आवडतं. चुकून व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे, पण सगळी मोड आलेली कडधान्य, चिरून घेतलेल्या, किसून घेतलेल्या भाज्या, चीज, पनीर, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, हवं असलं तर थोडं तिखट, एखादी मिरची, असं सगळं वाटलेलं आहे मी इथे. तसंच थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि थोडेसे तीळ किंवा कलौंजी पण तुम्ही घालू शकता. जे काही आवडेल ते सगळं तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता आणि असं हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरवर.
सर्व वाटून झाल्यावर त्याच्यात बाइंडिंगसाठी 1 ते 2 चमचे किंवा लागलं तर 3 चमचे तांदूळाचं पीठ घालायचं आहे.
आप्पेपात्राला तेल लावायचं आहे आणि ते आप्पेपात्र मंद गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये एक एक चमचा ते मिश्रण ओतायचं आहे आणि एक बाजू झाली की पलटी करायची आहे, दुसरी बाजू हे करायची म्हणजे पलटी करून टाकायची आहे. तुम्ही त्याच्यावर हवं असलं तर तेल किंवा तूप सोडू शकता थोडं किंवा बटर घालू शकता. मी इथे चीज किसून घातलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते बाजूला असं सगळं चीज दिसतंय. हे बघा, दोन्ही बाजूनी कसे खुसखुशीत झाले आहेत. तसंच इथं तव्यावर मी छोटे छोटे उत्तप्पे टाईप केलेला आहे, ते सुद्धा असे खमंग झालेले आहेत. आणि अशी या प्रकारे ही डिश आपली तयार आहे. वरनं पण मी याच्यावर थोडंसं पनीर किसून घातलेलं आहे.
मुलांना आवडतं तर तुम्ही चीज पण किसून घालू शकता. जशी ज्याची आवड असेल तसं तुम्ही घेऊ शकता, त्याच्याने काही फरक पडत नाही. मुलांना माझ्या मते पनीरपेक्षा चीज जास्त आवडतं, तर तुम्ही चीज घालून त्यांना द्या.
चहाबरोबर नाश्त्याला संध्याकाळच्या किंवा मुलांना डब्यात देऊ शकता, कारण मुलं ना शक्यतो भाज्या आणि अशी धान्य उसळी जरा कमी खातात. तर अशा प्रकारे हे फार लवकर होतात. फक्त मोड आणण्यासाठी धान्य आधी तुम्हाला भिजून ठेवावी लागतात, म्हणजे मनामध्ये कधी डब्यात द्यायचं हे ठरवावं लागतं, प्लॅन करावा लागतो. तर कशी वाटली तुम्हाला ही डिश? जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थात Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला व शिकायला मिळणार. करताय ना मग सबस्क्राईब?
लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.